बाई काय डोक्याला ताण झाला, घरी जायचा टाइम झाला आणि मोबाईलच निंदायच्या नादात कुठं ठेवला आणि कुठं नाही, पार सरी आड सरी सारं पाहून झालं तरी मोबाईल सापडा ना. हा ना बाई, आता पप्प्याच्या बापाला फोन करायचा होता घ्यायला ये. बरं इडं कोणी मोबाईल वाला दिसाना, पार तास झालाय उभी ना उभीचे, काय डोकंच काम करीना बाई मायवाला. काय माय मागं का साडेसातीच लागली काय काय माहित बाई, या मोबाईलची नसती आणली तर बरं झालं असतं. अ भाऊ, तुमच्या मोबाईल आहे का?
का होईन? हा मग मोबाईल आहे ना.
अहो मग मोबाईल लागत होता हो मायवाले, फोनच कुठं पडलाय तेच कळना.
नाही, पण माझा मोबाईल मला लागतो ना.
अहो नाही, तुमच्या मोबाईलवरून फोन तर करा ना.
हा हा नाही मग ते जमल, ते जमल. घ्या, तुम्हाला नंबर पाठ आहे का?
पाहून हा, मी टाकीते ना, कळत मला.
कस काय हरवलं, कुठं हरवलं नेमकं?
अहो ये ना आदत मायवाले निंदायच्या अन कुठं ठेवला तेच कळना बाई मला, गणितच कळना.
हा का? असेल इथे कुठंच असेल ना.
अहो साख वावर पाहून झालं ना मायवालं.
असं इकडं का?
हा
आवाज त्या साईडला एवढं झाडाखाली की जेव्हा बेवाल बसले का तिकडं?
अगं तिकडे जेवायला बसले होते बाई मी.
हा का? पहा ना मग तुमचे.
हा पावसामुळे मी दगडावर ठेवले. हा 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 हा
हा का? हा असेल असेल बरं का. आज काय एकटेच आहे का?
हा एकटीच होते, झालं मायवाले निंदून झालं.
आज काय बाय बाय नाही आल्या?
वाल नाही आज नाही आले बाया, मला बाया वाल खुडायचा होता, खुडल्या 5-6 जाळ्या घरीचे.
हा का? भाऊ कुठे गेला? हा का?
हा वाल घेऊन गेले होते म्हणे आता आलोय मी घरी, मग त्यांनाच फोन करायचा होता का मला घ्यायला या म्हणून.
हां. नाही, मी एक दिवस आहे ना त्याला पण बोललो होतो, म्हणलं मला वहिनीचा नंबर दे बा, तुमच्या जावाला बोलायचं होतं.
हा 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 अच्छा.
पण ते पण नाही भाऊ, तिचा नंबर काही मलाही पाठ नाही बा.
हा मुद्दाम दिला नसेल हो त्यांनी.
म्हणलं जाऊ दे मग. हा का?
हम्म.
का बरं?
नाव संशय येले.
हा का?
हम्म.
मग डोक्याचा किडा वळवळ करतो बा.
संशय संशय पहिल्यापासून येते, तुम्हाला स्वभाव माहितीच आहे.
नाही हा ते आहे बा, तसं थोडंसं आहे, तिची वागणं थोडीशी नाही आवडत आपल्याला, पण मग जाऊ दे आता, कसं शेजारी पाजारी आहे ना.
जा काय करते.
ये पाणी पाहिलं आलो होतो, मला आहे ना फवार औषध मारलेच आहे, त्याच्यामुळे म्हणलं पाणी बिणी पाहून घ्या.
हा हम्म.
हा आहे बरं का, होईल काम.
हा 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 बरं झालं बाई.
येतो पंप बिंप घेऊन येतो मी, करतो मग.
हा हॅलो,
वहिनी काय हो?
काय नाही बाई. काय हो?
काय चाललं, काय चाललं?
काय नाही.
भाऊ आला का नाही घ्यायला?
नाही अजून नाही आले, मी केला होता फोन.
मग थांबा ना मग, मी येतो ना, मी येतो ना घ्यायला तुम्हाला.
अहो त्यांना फोन केला होता, ते म्हणे निघालोय मी.
हा जाऊ दे वहिनी, मी पण येतो, मोटरसायकल घेऊन येतो तिकडं.
अहो सगळं बरोबर आहे, पण तुमच्या भावाचा स्वभाव माहिती ना, पाहिलं तर नाग मला.
हा जाऊ द्या ना, काय काय नाही म्हणणार त्याला, माझं ना सांगून त्याला काय.
अहो मग ते मला म्हणशील तो फोन केला होता, मग तुला जर त्याच्याच बरोबर यायचं होतं तर म्हणशील मला काला फोन केला, मला दाखवायचं होतं.
बरं पहा मग 10 मिनिटात नाही आले ना मग तुम्हाला पुन्हा कॉल करतो.
बरं बरं चालेल.
चालेल.
बाय आता हा काय डोक्याला वैताग झाला, त्याला फोन करून बसले ना, हा म्हणतो मा संग चाल, आणि त्या मग तो म्हणशील त्यांना पाहिले म्हणशील मा संग नाही आले, मग तू मला दाखवायला बोलावलं होतं का? किती वेळ डोक्याला वैताग झालाय मायवाले. बरं खाली रस्त्यावर जाऊन उभा राहायची शिराणी नाही, म्हणशील हा गाडीवाला तो का पाहत होता आणि तो गाडीवाला तो का पाहत होता. किती डोक्याला वैताग की बाई मायवाले, काही गणितच कळा ना मला तर.
बाई काय झालं या माणसाला बाई, सारखाच फोन. हॅलो.
वहिनी, मी थांबेल अजून.
अहो तुम्ही थांबेले, पण मग तुमच्या भावाचा आलता मला फोन, ते येऊ राहिले.
अहो, जा दे वहिनी, कुठे त्याला तारा देते, मी चाललो ना, मी घेऊन जातो.
अहो ऐका ना, त्रास द्यायचं काही काम नाही म्हणलं भावाजी.
हा मग
नेमकी गंमत काय माहिती का, ते मी तुमच्या गाडीवर बसायचा टाइम आणि त्यांचा यायचा टाइम एकच होईन.
अहो वहिनी, मी इतकी भारी गाडी चालवतो ना, तुम्हाला अजिबात गचका सुद्धा बसू देणार नाही.
अहो, सगळं बरोबर आहे बाई, पण आता मला पुढं काय यम दिसू राहिले माझ्या जीवाला माहिती.
हा, तुम्ही लय घाबरते कडे वहिनी.
काय करत्या, घाबरावा लागत बाई.
आम्ही लय किती काय बायाला घेऊन फिरवतो माहिती आहे गावामध्ये.
जाऊ दे, फिरू द्या, मरू द्या, त्याचा धर्म त्याच्या पशी, पण मला नाही ना असं कर.
हा हा ना, त्याच्या गाडीवर भरपूर बाया बसेल ना, तुम्ही रिकाम टेन्शन घेऊन राहिले.
सगळं बरोबर आहे, पण मग मला भी वाटत बाई.
मग या ना खाली, या ना इकडे उभा आहे ना मी उसाच्या आड, या ना.
नाही ना, ते ती इथून वावरातून हालावाच नाही लागत, खाली येऊन उभी राहिले ना तर म्हणशील येणारे जाणारे तो का पाहत होते का तू त्यांच्या का पाहत होती.
हां
अहो लय माय डोक्याला वाईट आहे.
बरं पहा मग, तसं वाटलं तर कॉल करा मग. हां चालेल, ठीक आहे, हां ठेवतो.
बरं करीन मी तुम्हाला कॉल. हा ठीक आहे. किती बाई माय डोक्याला वैताग झाला बाई, नसता नंबर दिला तर बरं झालं असतं. आता हा काय डोक्याला वैताग वाढला मायवाले. मी तर सारखं फोनच करायला लागलं बाया. आता ना बाई हे यावा आणि हे आल्यावर फोन यावा. किती बाई माय डोक्याला. हे बाया परत फोन आला, कस काय करू का आता? नेमके हे यायचे. हॅलो.
हॅलो वहिनी,
हा काय हो भावाजी?
ऐका ना, चला ना, जे माझा जेवायचा टाईम झाला, मला घरी जायचं होतं.
अहो मला नाही येता येणार भावाजी.
हॅलो वहिनी, तुम्ही ऐकते नाही गाड्या.
नाही ऐकायचं नाही प्रश्न, पण मला माहिती ना माझ्या घरात काय तमाशे उभा राहील संध्याकाळ.
अहो पाण्या पावसाचे दिवस आहे, चला तुम्ही वल्ले असेल रिकामट्या.
सगळं बरोबर आहे, आता गंज पाऊस लागू राहिला, पण काय करू.
हां बरं या ना, नाही तर आमच्या लीड मळ्यात पत्र्याचं घर, या तिकडं, तिकडं बसू या.
बरं बघते मी, पाहते तुमचा भाऊ नाही आला ते.
या या लवकर या, पाण्या पावसात भिजू नका. हां या लवकर या, वाट पाहा तुमची.
हा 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 चालेल. बाई मोबाईल सापडायला फोन नंबर देऊन पस्तावले बाई. इथं पदर देऊन कदर घ्यायची पाळी आली, डोक्याला वैताग झाला बाई मावाल्यात. हा ना, टेन्शन बाई डोक्याला. नेमकंच आता हे यायचे आणि फोन यायचा, किती माझ्या डोक्याला वाईट.
काय रे गजरे, सारखा फोन बिजी, तुला फोन करतोय, कोणता फोन येतोय?
हा अहो बिजी नाही, मा फोनच इड वावरात कुठं पडला होता काय माहिती.
हा का?
हा
त्याला मी का फोन करतो, फोन येत सांगतो, फोन येत सांगतो, कोणाला फोन चालू होता?
नाही फोनच सापडत नव्हता, मी सापडीत होते फोन, मग सापडला बराबर वाजत होता तर.
मग कसं काय सापडला? हा का? दाखव बरं.
काय
नाही नाही, तू फोन तर दाखव ना इकडं, म्हणजे आम्ही तुला फोन घेऊन द्यायचं.
सहा फोन कोणचे?
हं?
कोणचे फोन?
अहो ते बाजू आले भावाजींचा फोन आहे नंबर तो.
यो असं धोक धोक टाकतो ना.
अहो मा मोबाईल सापडत नव्हता.
हं?
मा मोबाईल सापडत नव्हता, मग त्यांना म्हणले रिंग दे.
त्यांना 17 बारे मागा तो का नंबर मागितला तो इतका पंचायत माहिती तुला माहिती का? तो तुला झोप नाही होऊन देणार रात्र दिवसा आता.
अहो मा मोबाईल हरवला होता ना मग.
त्याच्या पायी ठकी लिहून गेली लिहून.
आता मला काय माहिती,
ठकी काढून दिली त्याला शेवट काढून.
मला काय माहित कुचित भावना नंबर घेतला, पण त्यांनी नाही मागितलं, मीच मा नंबर देऊन आणि म्हणले रिंग द्या, कुठं मोबाईल पडेल.
तो घेतला ना आता तुझ्याच बोकंडी बसून घे वरून नाही तू तू तुला सोडणारच नाही आता.
बाई मला काय, तो ब्लॉक लिस्टला टाकून देईन मी.
हा?
ब्लॉक लिस्टला
तो दुसऱ्या नंबरवर फोन करी तुला सारखे आता येड्यात काढीन.
सिम कार्ड बदलून टाकी ते.
हा हा हिला पण त्या बाय
द्या मी बोलते. हॅलो.
का वहिनी आले नाही?
हा
आले नाही तुम्ही?
अहो यायचं होतं मला.
मा कधी हॅलो त्याबद्दल ठेवला बाय आता.
आता
हं? हं? आता त्याचा कार्यक्रम करतो, त्याच्या घरी चाल, त्याच्या बायको का चाल.
अहो ते चांगलं म्हणत होते मला, पाऊस चालू झाला तर भाऊ येत नसेल तर चाल मी तुला सोडितो म्हणून.
तुला सोडलं जात, सोडलं ना तर तुला लटकला होता तो. तुला म्हणला आता गाडी बस, माय पुढं हात टाक, माय पुढं मुंडकं कर. याला तुला न्यावाच कुठं, काय करावं कुठं गजरे तुझ्या पुढं मी हात जोडले बा आता.
अहो कामाच्या नादामध्ये नाही राहिलं ध्यानात, मायवाले मोबाईल कुठे ठेवला.
हं? आता तू कर रे तुझं काम, तुला सुट्टी नाही आता कामाची. पण एवढं काय तुला अक्कल नाही? हं?
मला काय माहिती त्यांच्या मनात काय.
तुला तुझं तगडं सोडा लागत तू तसं कर.
काम करून
हा त्याला नंबर कसं काय दिला तो?
मी दिला नंबर, त्यांनी थोडा मागितला, मग आपला मोबाईल हरवला होता म्हणून.
हा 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 ते आहे ना, या या आमच्या बोकांडी बसा आता, घे बोकांडी बसून मला दे काढून, तू तुला सोडणारच नाही आता.
पण नंबर ब्लॉक लिस्टला टाकू, दुसऱ्या याच्यावरून परत त्यांचा फोन आला तर सिम तोडून टाकू, एवढा काला तुम्ही लोड घेते.
काय काय त्यानं तुला पाहिलं, तुला तो आता तुला इथं वेळच काढीन. त्याच्याकरता तुला मी रानामध्ये लाईत नाही सहज सहज. म्हणलं आज तू म्हणली मला भाजी आणायची, म्हणलं मग जाय रानात. तो जो आहे खेळ करून बसला का तो संध्याकाळी आहे ना घरी जावायला.
तुम्ही काही बी उगाचच गैर.
पावशेर मटण घेऊन येईन, वहिनी दे मला शिजून, दोन अंडे दे मला, दे उकडून, बस हेच काम करीत.
मी उकडायला रिकामी नाही.
अवदासाठी अवदासाठी तू याच्या काय चालते का? याच्या काय चालते?
ए बाई
याच्या काय चालते राहणार? याच्या काय चालते? हा याच्या काय चालते का तू? हा हं? तू तर घरी चाल, तुला दाखवतो. तसं नाही मारू नका.
मारू नका.
म्हणजे तुझा नंबर त्याला दिलाच का? मला तर उत्तर दे. हा नंबर काय दिला? हा ह्या इथं डुकार मी माणूस मध्ये जाऊन दे तर जाऊन दे. हा तुला गरज काय होती नंबर द्यायची? हं?
हं?
माझाच मोबाईल हरवला होता.
हा? हा? तो चांगला तो आता मोबाईल, तो मोबाईल तो चांगला तो माज मोडील आता माज तो सोपा नाही तो. हा? त्यानं किती बायाचा माझा मोडला मोबाईल, अख्खा बायाचे नंबर त्याच्या होते, त्याला किती लोकांनी ठेचले, किती मारले तुला माहिती का? ठकी शेवटच्या नवरा काढून दिली. तशी जर तुला आणखी 5 बारा फोन होते, तुला जर नाही ना हाकलून दिलं ना तर शिरपतराव त्या बापाच्या बोटचं नाही समजायचं.
मग तुम्ही मला हुसकून दिल्या याचा अर्थ तुमचाच माज मोडला मग त्याने.
कांचा माज मोडला, कांचा माज मोडला तो तुला आता रोज घरी येत जाईन.
मग तुमचा.
वहिनी चालतं का आज लग्न आहे, चालतं का आज बाजारात जाते, चला आमच्या घरी सत्यनारायणी.
मी कशाला येऊन देईन घरी?
तो सारखा तर बाय त्यांना बाय एकदा पकडली का बाय सोडतच नाही तो. आता काय टिंगर थोडी ती डुकर मन माणूस म्हणतो जाऊन देतो.
आहो नका ना मारू आता.
मारू नका मी तुला काय पाया पडू काय? हा हा तुला पाया पडू? हा मग तवाच म्हणायचं फोन लगेच नंबर टाका पिल्याकला म्हणून. तो सारखा आता येड्यात काढी माहिती का तुला, की त्याचं कामच अवघड आहे. त्या बाय आला फोन, बोल बोल तू बोल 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 बोल, मीठ नाही असं बोल, मीठ नाही बघा असं तिच्या म्हणा, बोल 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 बोल.
हॅलो
हॅलो
वहिनी, काय मग वेगळाच आवाज आला होता?
अहो तुमचे भाऊ आहे ना येईल इड.
वहिनी त्याला काय सांगितलं,
तुम्ही सारखे फोन करू राहिले, मा मोबाईल हरवला.
मला तुमची काळजी लागली वहिनी, मला लय चिंता लागली तुमची.
बरं बरं
या या तुम्ही इकडे पत्र्याच्या रूम मध्ये या ना इकडे.
हा येते मी तुमच्या भावाला घेऊन.
हा हा, नाही नाही, त्यांना का आणू ना, त्यांना का आणू?
मग मा काय काम आहे तिकडं पत्र्याच्या रूम मध्ये?
वहिनी पाऊस चालू आहे, या.
नाही काय नाही, आले तुमचे भाऊ आले, मी चालले घरी.
बरोबर, त्याला सांगू नका बरं का मी फोन केला.
हा ते काय ते ऐकूच राहिले. धरा.
गजरे डर बांबूच काढली आता. आता आहे ना डायरेक्ट नाही बांबू घातला तुझ्या तर मा ना बदलून ठेव. हा चाल पुढं वय चाल, आणि त्याला सांग परत फोन नको करू. हा हा नाही तेव्हा तुला तर हर तर ऑर्डर करून टाक बांबू.
हा बांबू फेकून द्या ना मग तुम्ही.
हा बांबू चार पार घालून मग तुला तुमची करून टाक. त्या आईचे डोकर मी ते का डोकरीचे. माणूस म्हणतो चला जाऊ द्या बा, चला जाऊ द्या बा. एक दिवस राहणं म्हणजे गेली तिने सांगा कर करून टाकलं इकडं.
मोबाईल हरवला होता म्हणून.
मोबाईल हरवला तू का काही काय पिऊन पिऊन आली काय केली?